नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि काहीतरी छान गरमागरम आणि चमचमीत खायची इच्छा होते, तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर आज आपण स्टॉलवर मिळतात अगदी त्याच चवीचे व्हेज मंचुरियन कसे करायचे, अगदी दहा मिनिटात कमीत कमी साहित्यात बनवून तयार होतात. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे, परफेक्ट प्रमाणात बराच वेळ कुरकुरीत राहणारे व्हेज मंचुरियन. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी दोन छोट्या आकाराचे पत्ताकोबी घेतलेले आहेत. पत्ताकोबी आपल्याला स्वच्छ धुवून त्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनिट बुडवून ठेवायचे आहेत, म्हणजे यामध्ये काही किडे वगैरे असतील ते इरिटेट होऊन बाहेर येतात. त्यानंतर आपल्याला किसणीने पत्ताकोबी किसून घ्यायचा आहे. जेव्हा आपण मंचुरियन बनवतो तेव्हा पत्ताकोबी नेहमी फ्रेश घ्यावा. पत्ताकोबी जर शिळा असेल तर त्याचा उग्र वास येतो, तर शक्यतो आपण ज्या दिवशी मार्केटमधनं पत्ताकोबी विकत आणतो तेव्हाच मंचुरियन करायला घ्यायचे. चवीला अप्रतिम होतात, नक्की ट्राय करा. पत्ताकोबी मी व्यवस्थित किसून घेतला. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे पत्ताकोबीला पाणी सुटतं आणि पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपण आता पत्ताकोबीमधलं पाणी व्यवस्थित काढून घेऊया. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी पत्ताकोबीला सुटलेलं आहे. व्यवस्थित हाताने घट्ट पिळून हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, जेव्हा आपण पत्ताकोबीचे मंचुरियन बनवतो तेव्हा अशाच पद्धतीने आपल्याला पत्ताकोबीचं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती पाणी निघालेलं आहे. पत्ताकोबी आता आपलं मंचुरियन बनवण्यासाठी तयार आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्ध गाजर किसून घातलेला आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. एक हिरवी मिरची बारीक कट करून घालायची आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर घालायची आहे. पाव चमचा यामध्ये मी काळी मिरी पावडर घालणार आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूण तुम्ही बारीक कट करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथं मी डार्क सोया सॉस घेतलेला आहे, तर एक मोठा चमचा आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. रेड फूड कलर घेतलेला आहे, टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. थोडासा फूड कलर यामध्ये घालणार आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मी चिली सॉस घालणार आहे. मंचुरियन कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा कप कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर त्याच कपने आपण अर्धा कप मैदा घालणार आहोत. मैदा आपण व्यवस्थित चाळून घेणार आहोत. अर्धा कप कॉर्नफ्लोअर आणि अर्धा कप मैदा समप्रमाणात आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर हाताने आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आहे. जर तुम्हाला मैदा घालायचा नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा लाल मिरची पावडर घातली. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. यामध्ये आपण डार्क सोया सॉस घातलेला आहे.
सोया सॉसमध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, तर व्यवस्थित मिश्रणाची चव घ्यायची, त्यानंतरच मीठ आपल्याला घालायचं आहे. थोडंसं कॉर्नफ्लोअर मला कमी वाटलं तर यामध्ये मी एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणखी ॲड केलेला आहे. पुन्हा आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आहे. मंचुरियनचं पीठ बनवताना आपण एक थेंब पाण्याचा सुद्धा वापर केलेला नाही. त्यामध्ये आपण सॉस घातलेले आहेत आणि लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे. त्याच पेस्टमध्ये आणि सॉसमध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. इथं आपलं मंचुरियनचं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी याच कन्सिस्टन्सीचं मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही, अगदी याच पद्धतीने आपल्याला पीठ तयार करायचं आहे. मंचुरियन बनवताना शेप न देता आपल्याला मंचुरियन अशा पद्धतीने तेलामध्ये सोडायचे आहेत. अगदी स्टॉलवर मिळतात त्याच चवीचे आणि मस्त कुरकुरीत असे मंचुरियन आपण तयार करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला मंचुरियन तेलात सोडायचे आहे. कढईमध्ये मी तेल व्यवस्थित गरम करून घेतलं. त्यानंतर पाण्याचा हात घ्यायचा आहे, मंचुरियनचं पीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने शेप न देता आपल्याला मंचुरियन तेलात सोडायचे आहे. अगदी आपण भजी तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला मंचुरियनसुद्धा तयार करून घ्यायचे आहे. तेलाचं टेम्परेचर परफेक्ट असायला हवं. जर तुम्ही मीडियम किंवा लो फ्लेमवर मंचुरियन तळले तर ते मऊ पडतात आणि तेलकटसुद्धा होतात. त्यामुळे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला मंचुरियन व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. जितके कढईमध्ये बसतील तितकेच आपल्याला मंचुरियन व्यवस्थित पाडून घ्यायचे आहेत. त्यानंतर मंचुरियनला व्यवस्थित शेप धरू द्यायचा, त्यानंतरच आपण मंचुरियन तळून घेणार आहोत. जोपर्यंत मंचुरियन क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर आपल्याला मंचुरियन व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. लो फ्लेमवर जर तुम्ही मंचुरियन तळले तर ते तेलकट होतात, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे लक्षात असू द्या, मंचुरियन आपण हाय फ्लेमवरच तळून घेणार आहोत. इथं आपले मंचुरियन व्यवस्थित तळून झालेले आहे. एक बॅच तळण्याकरता मला चार ते पाच मिनिट लागले. तुम्ही बघू शकता परफेक्ट असे मंचुरियन आपले तळून तयार झालेले आहेत. त्यानंतर टिश्यू पेपरवर आपण मंचुरियन काढून घेणार आहोत. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. अशाच पद्धतीने मी सर्व मंचुरियन व्यवस्थित तळून घेणार आहे. न शेप देता आपल्याला मंचुरियन तळायचे आहेत. अगदी स्टॉलवर मिळतात वीस रुपये प्लेटप्रमाणे त्याच पद्धतीचे आपण मंचुरियन तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता परफेक्ट असे कुरकुरीत मंचुरियन तयार झालेले आहेत. इथं मी सर्व मंचुरियन व्यवस्थित तळून घेतले. चवीला अप्रतिम झालेले आहेत. मार्केटमधनं मी पत्ताकोबी वीस रुपयाला आणल्या होत्या. ताटभर असे मंचुरियन आपले तयार झालेले आहेत. आता मंचुरियनची ग्रेव्ही बनवण्यासाठी इथं पॅनमध्ये मी ज्या तेलामध्ये आपण मंचुरियन तळले तेच तेल आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर इथं मी छोट्या आकाराचा कांदा कट केलेला आहे. भाज्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
बारीक चिरून कांदा घालायचा आहे. त्यानंतर पत्ताकोबीसुद्धा मी बारीक चिरलेली आहे. शिमला मिरची आपल्याला बारीक कट करून घालायची आहे. त्यानंतर एक ते दोन मिनिट भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. भाज्यांचा क्रंचीनेस कायम राहावा त्यामुळे आपण एक ते दोन मिनिटच भाज्या व्यवस्थित परतून घेणार आहोत. जास्त जर तुम्ही भाज्या परतून घेतल्या तर त्या मऊ पडतात आणि जेव्हा आपण मंचुरियन खातो तेव्हा इतका आस्वाद त्याचा येत नाही. त्यानंतर मी अद्रक लसूण पेस्ट घालायला विसरले होते, तर थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित अद्रक लसूणची पेस्ट परतून घ्यायची आहे. सुरुवातीलाच मला अद्रक लसूणची पेस्ट घालायची होती पण मी विसरले. तुमच्यासोबत पण असं होतं का? कमेंट करून मला नक्की सांगा. व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण सॉस घालूया. तर दोन टेबलस्पून इथं मी रेड चिली सॉस घातलेला आहे. त्यानंतर एक मोठा चमचा सोया सॉस घालायचा आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा घालू शकता. एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर, त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी मी नॉर्मलच घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तयार केलेलं कॉर्नफ्लोअरचं मिश्रण म्हणजेच कॉर्नफ्लोअरची स्लरी आपल्याला पॅनमध्ये घालायची आहे. त्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला मंचुरियन तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला मंचुरियनची ग्रेव्ही हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. ग्रेव्ही आपल्याला एक ते दोन मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मंचुरियन आणखी टेस्टी होण्यासाठी यामध्ये मी काळी मिरी पावडर म्हणजे ब्लॅक पेपर पावडर घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. यामध्ये आपण सोया सॉस घातलेला आहे, त्यामुळे मीठ घालण्याची आवश्यकता नाही. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ ॲड करू शकता. त्यानंतर मी थोडासा आणखी सोया सॉस घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. फ्राय केलेले मंचुरियन यामध्ये घालायचे आहे. तर मी सर्व मंचुरियन यामध्ये घालणार आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती तुम्ही बारीक कट करून यामध्ये घालू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी स्किप केलेलं आहे. एक ते दोन मिनिट व्यवस्थित ग्रेव्हीसोबत आपल्याला मंचुरियन कोट करून घ्यायचे आहे. ओव्हर कुक करायचं नाही, नाहीतर मंचुरियन मऊ पडण्याची शक्यता असते. इथे आपले ग्रेव्ही मंचुरियन तयार झालेले आहे. अगदी स्टॉलवर मिळतात त्यापेक्षा पण जबरदस्त चवीचे आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये बनवून तयार केलेले आहेत. याआधी सुद्धा मी मंचुरियनची रेसिपी शेअर केलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. मस्त गरमागरम मंचुरियनचा आस्वाद घ्यायचा आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.